ठाकरे गटाच्या नेत्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुनावले. आताची सर्वात मोठी बातमी, तुमच्यासारखा गद्दार नाही, मला बोलायला लावू नका, उरली सुरली इज्जत राहू द्या, असं म्हणत राजन विचारे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर हल्लाबोल चढवला आहे. तुमच्यासारखा गद्दार नाही, मला बोलायला लावू नका, उरली सुरली राहू द्या. नरेश म्हस्के काँग्रेसमध्ये जात होता, उद्धव ठाकरे म्हणून मी त्याला थांबवलं. याच नरेश म्हस्केला राजन विचारे घेऊन आला होता, तो काँग्रेसमध्ये चालला होता, शिवाजी मैदानामध्ये त्याचा प्रवेश होता, त्यावेळेला मी त्याला थांबवले, असं म्हणत ठाकरे गटाचे ठाण्याचे उमेदवार राजन विचारे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर हल्लाबोल केला. ठाण्यात राजन विचारे यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी ते बोलत होते. आनंद दिघेंच्या मृत्यूनंतर यांच्याविषयी विचारपूस करण्याचं सोडून त्यांची संपत्ती कुठे आहे याची उद्धव ठाकरे चौकशी करत होते, असा आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला होता. त्यानंतर राजन विचारे यांनी एकनाथ शिंदेंवर जोरदार टीका केली. शिवाय नरेश म्हस्के काँग्रेसमध्ये जाणार होते, त्यांच्या शिवसेनेत ठेवण्याचा मी प्रयत्न केला, असे राजन विचारे यांनी म्हटलं आहे. राजन विचारे म्हणाले, 2014ला यांच्या मुलासाठी संपूर्ण सैन्य घेऊन कल्याणला गेलो होतो. राजन विचारेंना वाऱ्यावर सोडून एकनाथ शिंदे कल्याणला गेले होते. त्या वृत्तपत्रामध्ये बातम्याही आल्या होत्या. त्याही परिस्थितीत मी निवडणूक लढलो आणि निवडून आलो. फक्त त्यांचा मुलगा आणि ते त्यांचं एवढंच राजकारण होतं. माझ्याकडे खोके नव्हते, मी पैशाच्या जीवावर निवडून आलो नाही. आनंद दिघे आणि उद्धव ठाकरेमुळे मला सर्व काही मिळालं. पुढे बोलताना राजन विचारे म्हणाले, मला आनंद दिघे साहेबांमुळे ठाण्याचा शिवसेनेचा बालेकिल्ला बनवलं गेलं. मला 40 वर्ष झाले मी आनंद दिघेंसोबत होतो. यांचा उदय झाला दिघे साहेब गेल्यानंतर. त्यावेळी नरेश म्हस्के कुठे होता? 66 साली सेनेची स्थापना झाली, ती दिघे यांनी वाढवली. मातोश्री दिघे साहेब ती पाठवायचे आणि ती फायनल व्हायची आणि तिकीट फायनल व्हायचं. माझ्याकडे पैसे नव्हते, सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम केले. सभागृह नेतेपद मी त्यांच्यासाठी सोडलं होतं. कार्यकर्त्यांच्या पैशाने चित्रपट काढला. महापालिका ठाण्याची वाट तुम्ही लावली आणि तुम्ही काय बोलताय, असा सवाल राजन विचारे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारला आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. राजन विचारे यांनी केलेली टीका योग्य वाटते की अयोग्य, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या